माता की शिवसेना सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, मोदी सरकारचं करायचं काय? अरे, शिवसेना, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. अरे शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, अरे उद्धव साहेब आगे बढ़ो. भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, देवगड तालुक्याच्या वतीनं भारत पाकिस्तान मॅचला परवानगी दिल्याबद्दल केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यासाठी समस्त महिला आघाडी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे पाकिस्तानचं पाणी बंद करण्याच्या घोषणा करतायत, एकीकडे पाकिस्तानमधील दहशतवादी त्यांच्या बंकरवर हल्ले करतायत आणि खोटं हिंदुत्व दाखवून या ठिकाणी भारतातील तमाम काश्मीरमध्ये झालेल्या, पहलगाममध्ये झालेल्या आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं पाकिस्तानी, त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळवत आहेत आणि कुठेतरी या महिलांचा आणि या ज्यांनी या आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्या जवानांचा कुठेतरी अपमान करू पाहणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवगड तालुक्याच्या वतीनं हा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत.
शिवसेना, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.